श्री स्वामी समर्थ. बेलपत्राचे महत्त्व जाणून घेऊया. महादेवाला बेलपत्र, धोत्रा आणि आकडा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हिंदू धर्मात बेलपत्र हे भगवान शिवाच्या उपासनेचा मुख्य भाग आहे. चला जाणून घेऊया शिवाला बेलपत्र अर्पण करण्याचे 12 फायदे. 1. असे म्हटले जाते की महादेवाला बेलपाने अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्त होते, कारण लक्ष्मीजी बिल्व पानांच्या मुळांमध्ये राहतात. म्हणूनच या झाडाला श्रीवृक्ष असेही म्हणतात. त्याची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. 2. या झाडाच्या मुळामध्ये तूप, अन्न, खीर किंवा मिठाई दान केल्याने गरिबी नष्ट होते आणि कधीही धनाचा अभाव राहत नाही. 3. या झाडाच्या मुळाशी योग्य प्रकारे पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. 4. संतान सुख प्राप्तीसाठी शिवलिंगावर फुलं, धोत्रा, गंध आणि बेलपत्र अर्पित केल्यानंतर या वृक्षाच्या मुळाचे पूजन केले पाहिजे. 5. बेलपत्राच्या झाडाच्या मुळाचे पाणी कपाळावर लावल्याने सर्व तीर्थयात्रेचे गुण प्राप्त होतात. 6. बेलपत्राचे मूळ पाण्यात चोळले जाते आणि नंतर उकळले जाते आणि औषध म्हणून वापरले जाते. वेदनादायक आजारांमध्येही ते अमृतासारखे फायदेशीर आहे. 7. बेलपानांचे सेवन त्रिदोष अर्थात वात, पित्त, कफ आणि पाचक प्रणालीतील दोष यापासून होणाऱ्या रोगांपासून वाचवते. 8. बेलपानांचे सेवन केल्याने त्वचेचे आजार आणि मधुमेहाचे म्हणजे डायबेटीसचे वाईट परिणाम वाढण्यापासूनही बचाव होतो आणि शरीरासह मन तंदुरुस्त राहतं. 9. हिंदू धर्मात बेलाच्या झाडाची पाने शिवलिंगावर अर्पण केली जातात. भगवान शिव याने प्रसन्न होतात. 10. जे बेलपत्र अर्पण करून शिव पार्वतीची पूजा करतात त्यांना महादेव आणि देवी पार्वती या दोघांचेही आशीर्वाद मिळतात. 11. असे मानले जाते की देवी महालक्ष्मी बेलाच्या झाडामध्ये निवास करतात. ज्या घरात बेलाचे वृक्ष लावले जाते ते घर लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचे सांगितले जाते. 12. बेलपत्र हे शिवाच्या 3 डोळ्यांचे प्रतीक देखील मानले जाते. हे 3 डोळे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ पाहतात.
त्याचप्रमाणे श्रावणात आणि महाशिवरात्रीला महादेवाला बेलाची पाने अर्पण केल्याने समृद्धी, शांती आणि शीतलता प्राप्त होते. कोणत्याही महिन्याच्या चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या आणि संक्रांतीच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.